नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमची मुलं भाजी खातात का? माझा मुलगा 21 वर्षाचा आहे, पण तो भाजीच खात नाही, त्यामुळे मी अशी वेगवेगळी शक्कल लढवते. तर हे पहा, ह्या आहेत भजी आणि भजीमध्ये मी वेगवेगळ्या भाज्या टाकून कशी बनवलेली आहे ते दाखवते आज. परंतु ही भजी आतमधून कशी आहे ते पाहूया. हे पहा, वरून एकदम खुसखुशीत असणारी भजी आतमध्ये किती छान आणि अशी जाळीदार बनलेली आहे. चला तर आपण वेळ न दवडता ही भजी कशी केली आहे ते पाहूया. आता प्रथम आपण एक वाडगं घेऊया आणि त्याच्यात एक वाटी तांदळाचं पीठ टाकूया. तसंच अर्ध्या वाटी आपण बेसनचं पीठ टाकूया आणि त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर हे आहेत अर्धा इंच लसूण आणि एक मिरची, बारीक कापून मिरची घेतली आहे, लसूण किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा ओवा घ्यायचा आहे, तो असा हातावर क्रश करून तो टाकायचा आहे. ओवा अजून थोडा जास्त टाकला तरी चालेल. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा. आणि ह्या सगळ्या आता मी घेतलेल्या आहेत भाज्या. हे गाजर घेतलेलं आहे, नंतर बारीक चिरून कोबी घेतलेली आहे, कांदा आणि सिमला मिरची, हे सगळं बारीक चिरून सगळं त्याच्यामध्ये टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. आता त्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि बॅटर चांगलं फेटायचं आहे. असं फेटायचं की ते त्याचं पीठ ते हलकं झालं पाहिजे, म्हणजे आतमध्ये छानपैकी अशी जाळी पडते. हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. मी मिक्स करत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचं प्रोत्साहन हेच माझ्यासाठी उत्साह असणार आहे, त्यामुळे मला प्रोत्साहन द्या आणि माझ्या वेगवेगळ्या रेसिपींचा आनंद घ्या. आता छानपैकी फेटलेला आहे आणि एक मोठा चमचा मी कडकडीत तेल त्याच्यात टाकत आहे आणि तेलामुळे भजी अजूनच खुसखुशीत होते आणि आतून जाळी पडते. आता एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलंच होतं आणि त्याच्यात आता आपल्याला भजी सोडायची. आपल्याला छोट्या मोठ्या जशा आकारात टाकायची असेल तर टाकायची आणि ज्या नवशिक्या आहेत त्यांना हाताला तेल उडेल अशी भीती असते, त्यामुळे त्यांनी चमच्याच्या साहाय्याने टाकलं तरी हरकत नाही. आता आम्हाला सवय होऊन गेली आहे, त्यामुळे मी हातानेच टाकले आहे.
आणि तेल थोडंसं थोडा वेळ तशीच भजी ठेवायची आणि तेलाचे बुडबुडे जरा कमी झाले की ती पलटायची. तिला गोल्डन असा कलर आल्यानंतरच ती भजी झालेली आहे असं आपण समजायचं. हे पहा, छानपैकी अशी भजी तळून होत आहे. अधूनमधून आपल्याला ती हलवायचीच आहे. आणि अशा प्रकारे ही पहा छान अशी ही भजी झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारचा कलर आला पाहिजे. अशा प्रकारे ही आपली भजी झालेली आहे. ही पहा किती छान दिसते आहे. आता मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते आहे. सोड्याचा आपण अजिबात वापर न करता खुसखुशीत आणि आतून एकदम जाळीदार अशी ही भजी बनते. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कशी झाली आहे ती. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.